निकालाआधीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लातूरमध्ये मोठा राजकीय धडाका दिला आहे. लातूर महानगरपालिका निवडणुकीत उभे असलेले तब्बल 17 अपक्ष उमेदवारांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करत उघड पाठिंबा जाहीर केला आहे. लातूरमध्ये भाजप आणि शिंदेची शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक लढवत असताना या घडामोडीमुळे राजकीय समीकरणं बदलताना दिसत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन या सर्व अपक्ष उमेदवारांनी भगवा झेंडा हाती घेतला असून शिंदे यांनी पक्षात त्यांचं स्वागत केलं आहे. या प्रवेशामध्ये भाजप, इतर पक्ष आणि स्वतंत्र निवडणूक लढवणारे उमेदवार सहभागी असल्याने शिवसेनेची ताकद लक्षणीयरित्या वाढल्याचं बोललं जात आहे. श्रीकांत रांजणकर, मनोज जोशी, निलेश मांद्रे, अर्चना कांबळे यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाहतूक सेनेचे उपाध्यक्ष उत्तमराव लोंढे यांनीही शिवसेनेत प्रवेश केला आहे. दरम्यान लातूर महापालिकेच्या 70 जागांसाठी निवडणूक चुरशीची ठरत आहे. भाजप सर्व 70 जागांवर स्वतंत्र लढत देत असून काँग्रेस वंचित बहुजन आघाडीबरोबर आघाडीमध्ये आहे. तर राष्ट्रवादीचे दोन्ही गट, शिवसेनेचे दोन्ही गट आणि MIM स्वतंत्र मैदानात उतरले आहेत. अशातच अपक्षांचा वाढता पाठिंबा शिंदेच्या शिवसेनेसाठी किती फायदेशीर ठरणार हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होणार आहे. लातूरमध्ये कोण मारणार बाजी? अपक्षांचा पाठिंबा गेम चेंजर ठरणार का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.